गेल्या काही दिवसांपूर्वी पुणे महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. जगताप यांनी महापालिका निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याला तीव्र विरोध दर्शवला होता. प्रशांत जगताप यांनी शरद पवार यांची साथ सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली. प्रशांत जगताप यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा राजीनामा दिल्यानंतर रोहित पवार यांनी भाष्य करत पक्ष सोडण्यामागे फार मोठं कारण असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. पण हे कारण काय आहे हे मी आत्ताच सांगणार नाही, असे देखील रोहित पवार म्हणाले आहेत. त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे जगताप यांच्या राजीनाम्याचं नेमके कारण काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पुण्यात रोहित पवार आले होते त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया माध्यमाशी बोलताना दिली. प्रशांत जगताप चांगले पदाधिकारी होते, पण त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय का घेतला, कशामुळे घेतला हे मी काही सांगणार नाही. त्याला वेगळी कारणं आहेत, फार मोठी कारणं आहेत. प्रशांत जगताप यांच्या काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यानंतर ते जे कुठलीही नावं घेत नाहीत त्यातील 95% कार्यकर्ते सुप्रिया सुळेंना भेटले असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपल्याला घड्याळासोबत जावे लागेल, त्यामुळे ही कार्यकर्त्यांची लढाई असल्याचं रोहित पवारांनी स्पष्ट केलंय. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र दरम्यान पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या आहेत. याबाबतची घोषणा खुद्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी केली आहे. त्यानंतर आता पुण्यातही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आहे. याबाबतची अधिकृत घोषणा लवकरच होणार आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे 9096757544, Ganesh Dhabekar 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.